माय तर म्हणणं आहे बा अं, अनिल, तू ना आता नाही का तुझी जिदपणा सोडून द्यायला पाहिजे ना पोरीले गाणी तू ना अं, खुशी खुशी येऊ द्यायला पाहिजे त्या घरी. हा, आता सोडून दे. तिच्या मतानं केलं तर ऐन त्या लोकांनी माहीत पडन तिच्या सासूले गिसूले आणि सासू सासऱ्याले का नाही बाई हिचे मायबाप इले अं, विचारतही नाही, बोलतही नाही, तर ते लोक अजून फायदा उचलं. हा, म्हणजे त्या पोरीच्या जीवनात पहिले तसंच आणि आताही तसंच. तसं काय नाही करायचं, तुला सोडून द्यायला पाहिजे जितपणा. आता जवळ करायला पाहिजे पोरीला तुनं. हा, केलं तर केलं, हा केलं, आता क- सारेच करते, आता पूर्ण जगच करते. मग अं, निर्मला भाऊ, पहिले केलं होतं ना राणीनं? हा, आणि आपल्या अनिलच्या मतानंच तर केलं होतं पहिले. आता ते पोरगी तशीच असती तर मग तिनं पहिलेच लग्नाच्या पहिलेच तिनं तिच्या मतानं केलं असतं, कायले बापाच्या मतानं ऐकलंच नसतं तिनं. पण ते पोरगी तशी नाही होती. हा, पहिलेच चांगली पोरगी होती ती. हा, आता तिच्या जीवनात असं आलंच, हा, देव नाही करू नको असं घडून गेलं तिच्या जीवनात, तर तिनं बिचारीनं हार मानली आणि करून घेतलं स्वतःच्या मतानं. मग आता ते कुठं चुकली? आता मोठे मोठे आपल्यासारखे हा जग पाहून राहतो आपण, आपल्यासारखे हार मानते, तर ते तर वयानं लहानच आहे ती पोरगी. हा, तिच्यावर जे बीतली गोष्ट, हा आपण फक्त इथं बोलूनच दाखवू शकतो. तिच्यावर जे बीतलं ते आपण प आपण हे करू शकतो का? हा, ती शेवटी जीवन तिचं सगळं तिचं. आता केलं तर केलं. आता ते पोरग आहे वाटते चांगलं, मी नाही असं ऐकलं. सोडून दे जीत अनिल, आता धरून नको बसू ते पोरीला येऊ देत जा. सर्वेच करते आता, त्याच पोरीनं नाही केलं तर सर्वे काही तुलेच बोलणार आहे. काही कमीपणा की नाही झाली समाजात तुईवाली. आता पण प्रत्येकाच्या घरी राहते ह्यावाल्या गोष्टी. तसं नाही का, तसं नाही आनंद भाऊ, तसं नाही. पण अं, माय कसं म्हणणं होतं का त्याचे मायबाप माझ्या घरी आले पाहिजे होते. हा, आणि माय पोरीला मागायचं होतं तर त्याचे मायबाप आले पाहिजे ना. त्या पोराले कसं काय देऊ का मी? हा, माय पोरीले ते पोट्टीनं केलं त्याच्या मत तिच्याच मतानं, तिनं करायला नाही पाहिजे होतं. आपण मी कायच्यासाठी म्हटलं तर त्याचे मायबाप जर अं, याच्यात शामिल असते तर आपल्याला थोडंसं काही झालं का मायबापाला बोलता येते. आता ते मायबापच त्याच्यात नाही आहे, त्या पोरानंच अं, न माय पोरीनं त्या पोरानं लग्न करून आले. उद्या कशानं काही झालं तर आपण कोणाला बोलाव? तू सांग बरं, कोणाला बोलाव? त्या पोराले? हा.
काका, टेन्शन नका घेऊ तुम्ही, टेन्शन नका घेऊ. राणीला येऊ देत जा, बोलत जा तिच्यासोबत, टेन्शन नका घेऊ. आता ते अं, चांगल्या गोष्टी राहते का? चांगल्या गोष्टी राहते का? मी तर असंही ऐकलं तिची सासू तर मोठी जब्बर आहे म्हणते बा.
अरे राजा, मी बी ऐकलं, माझ्या घरची सांगे आता बाया बाया गोष्टी करत असन का नाही, तर मलाही माहीत पडलं तिची सासू मोठी जब्बर आहे म्हणते. तर मग म्हणूनच म्हणलं का नाही मी ना याले का तू तिले साथ दे राणीले, तर ते लोक त्या पोरीच्या एवढं हे नाही करणार. आता ती त्याले जर माहीत पडन का हिचे मायबाप हिच्यासोबत बोलत नाही, हे असे साहेबा, हा ही पोरगी अशी साहेबा, हा कोणीच नाही हिच्या मागं पुढं, तर ते फायदा उचललं नाही का अजून? माय असं म्हणणं आहे बा.
सोडून द्या काका, तुम्ही सोडून द्या जितपणा, तुम्ही सोडून द्या. लेकराच्या समोर काही नसते बरं. हा, जितपणा सोडून द्या. आणि तुमची तर राणी लय लाडाची आहे तुमच्या.
अरे राजा, लाडाची आहे म्हणूनच ना एवढं काळजी करू मी तिचं. तिच्या मनामनानं मनामनानं घेतलं ना सगळं. माझ्या हातून एक गलती झाली. हा, मी चांगलं पोरगं पाहण्यात नाही आलं मायावाल्या. आता माझ्याच नातेवाईकानं मला फसवलं. माझ्याकडून एक गलती झाली तर तिच्या मनामनानंच घेतलं ना. तिनं म्हणलं सोडची, ती तिनं म्हणलं कॉलेज करतो, तिनं म्हणलं अजून अन जे म्हणलं ते तिच्या मतामतानं घेतलं मी हा, माय तिथं मन नसन का? माय आता गेली तर माय मी कमी चिडचिड झालो का तुला माहित आहे का? त्या मामीवरच आता मी ओरड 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 करतो, ते बिचारी मुसमुस मुसमुस लढत जाते. हा, बरं ऐकते बिचारी, नाही तर थेवाली एवढी अं, हे आहे अं, अनिता का काही विचार नको, पण नाही का ते ऐकते. हा, नाही तर ते ऐकत नाही मायावालं, पण आता ऐकून राहिली ते काहून का तिले माई काळजी. हा, आणि मी चिडचिड चिडचिड करतो म्हणून. तू चिडचिड करतोस कायले कायले त्या बाईले तर देतो तू बिनफालतूचा. मस्त सुखी राहायचं, चिडचिड नाही करायचं. मग आता माया पोरी नाही केलं, हा मग मी काय असंच करावं का? आता माई पोरगी चार वर्ष माझ्यासोबत बोलली नाही, मग गेली तर पक्की गेली, पण आले ना शेवटी करावंच लागलं जवळ. प्रत्येकाच्या घरी राहते आणि असं थोडी ना होय, आपलं लेकरू आपल्याला जवळ करावंच लागते. मग आपलं आपलंच असते. तू टेन्शन नको घेऊ, जा तिले अंताले घेऊन जा, भेट त्या पोरीले, पाय कशी आहे कंडिशन तर. बरं बा, आता तुम्ही सगळेजण म्हणताच तसे, आता आता पाहा लागेल मग. पण नाही आता सध्या दोन तीन महिने तर नाही, तिले समजलं पाहिजे तिची गलती. दोन तीन महिने राहू देतो, सध्याच काही ऐकू येऊन नाही राहिलं तिचं आलं. सासूच्या घरी तर आहे नाही म्हणते, मला उडतं उडतं माहीत पडलं सासूच्या घरी नाही आहे ते, सिटीत राहते म्हणते दोघे जण, असं माहीत पडलं. जोपर्यंत राहते तोपर्यंत मी काही बोलत नाही, ज्या वेळेसच असं काही वाटलंच तिचं हा तर मग बोलीन मी, आता सध्या तर नाही बोलत.
किती दिवस झालं बाई माय पोरग घरी नाही. आता तुम्ही काय दोन दिवस राहणं चालला जाल तुमच्या हॉस्टेलमध्ये. माय पोरग ये तरी या तीन चार वाजता. आता ते पोट्टीनं सारं खराब करून टाकलं, माझ्या घर बरबाद करून टाकलं बाई, माय पोराला घेऊन गेली. हा, आता मला एकटंच राहावं लागते. माय एकटं एक पोरग सारं त्याच्या मतानं करून टाकलं आणि ते बी कोणत्या पोरीसोबत गेलं. हा, काय करावं का बाई, कसं आणावं त्याले? हा श्वेता, हा संध्या कसं आणावं त्या भावाले हो? तर येऊ दे ना आई, मग येऊ दे त्याले, येऊ दे. हा, दादाले येऊ दे आणि त्याच्या बायकोले येऊ दे. मग आता दादा सोडतच नाही म्हणते तिले, तर मग तुझ्या म्हणल्यानं सोडणार आहे का? अगर सोडायचं असतं तर काहीच सोडलं असतं मग त्यानं. हा, राहू दे ना आता, होतेच आहे आता, सोडून दे आई विषय, येऊ दे तिले घरी. श्वेता ताई, तू तर लयच शायनी दिसतो मला. हा, येऊ दे येऊ दे करून राहिली. हा, सारा घराचा सत्यानाश करून ठेवला ठेवाल्या बाईनं आणि आपल्यावाल्या, आणि तू म्हणतो येऊ दे येऊ दे. अहो पण आता तिच्या तिची गलती नाही आहे म्हणते ना. हा, कोणत्या दिवशी दादा काय म्हणे, दादा किती तिच्यावाला साईडनं बोलत होता, आपल्या मतानं ऐकत होता का? आणि तसंही दादा ऐकून नाही राहिला, तर मग आता काय करतं मग?
तिने तर मी येऊ देत नाही बाई, काही झालं तर चालन, तिले तर येऊ देत नाही बाई. तिनं मायावाला पोरग मायापासून दूर केलं, माया सारं घर बरबाद केलं त्यावाल्या पोट्टीनं. मी तर तिला घरात घुसू देत नाही बाई, काही झालं चालन. आणि माया पोराले तर मी आणीनच असं नाही तसं कसं नाही कसं करून तर आणीनच मी बाया माया पोराले. तिले नाही घराच्या बाहेर हाकली ना माया पोराच्या जीवनातून तर माय नाव बी नाही सविती. अहो आई, मी सांगतो तसं कर तू, मी सांगतो तसं कर. तिले नाही का, तिले ना दादाले घरात येऊ दे, घरात येऊ दे. आणि तिले नाही का तू एवढा तरत दे, एवढा तरत दे, हा म्हणजे तिले सारे कामं गिमं करायला लावायचे, जास्तीचे कामं काढायचे तिला तर अं, करायला लावायचे, म्हणजे ते स्वतःहूनच आपाप उठून पळाली पाहिजे अं, दादाच्या जीवनातून. मग आणि दादाच्या समोर नाही का तिचीवाली हे करायची आंबयास, आणि आपलं का नाही अं, आप आपण तू बयास लढत जातो आणि तिच्यासोबत प्रेमानं वागत जातो दादाच्या समोर. आणि मागं नाही का दादा गेला म्हणजे तिले सारे कामं करायला लावा जाते आणि सर्व जास्त वास्त कामं करायला म्हणजे ते स्वतःहूनच सुटून पळते. पाय तू का नाही पाय नाही पर्यंत नाही व कायले तशी व नाही व आई हो, मग तरच नको देऊ हो तिले ठेवायला. पहिले तिचं लग्न झालेलं आहे म्हणते आणि तिच्यावाल्या घरी पहिले तिले त्रास होता म्हणते, आणि आता बी तिच्यासोबत तसं कायले कोणाच्या पोरी बारीले एवढा कायले तरस द्यायचं बिचारीचं. मग तिले अं, काही तिचा जीव होय का नाही होय? हा काही पण सांगू राहिली हे संधी संध्या अशी नको सांगत जाऊन, तुले झालं असतं तसं तर मग मग कसं केलं असतं होतं ना. ताई ना तू ना लोकांचा विचार जास्तच करतं, स्वतःच नाही पाहत. हा लोकांचं तुले जास्तच घेणं देणं आहे. हा ते तू असती तर तू असती तर मायवाला कायले आणतो तू म्हणता. हा मग मी असती तर सांगू राहिली मोठी, मग आईले काहून भडकून राहिली हो तू? आईले भडकू नको मग, बिनफालतू नको काही बी सांगू तिले. जा बाप्पा तुले नाही करायचं आई ना आई नको करू, राहू दे. म, आम्ही तर चाललोच आता दोन दिवसानं, आणि तुला काय वाटते ते करत बस. मी ना तर म्हणलं बाप्पा. हो संधीचं बरोबरच आहे, अशीच करतो नाही तर मी त्या दोघाले बोलून घेतो आणि तिले नाही काय अं, असंच करतो बरोबर संधीने सांगितलं तसंच. हां माया पोरगा तिनं मायाजवळून दूर केला ना, आणि तसंही माया पोरगा आता राग करते. हां आणि दूर दूर राहिलं तर अजून जास्त राग करन. मग तसंच करतो, तिले बोलवतोच दोघाही नवरा बायकोले आणि म्हणतो मी ना माफ केलं तुम्हाला, आणि असंच करतो तिले, असं नाही तसं क- पैवाचच आहे माझ्या घरून. काय बडबड करू राहिली बाई, हिच्या मतान काही ऐकू नको, हे आहे पागलवानाची, हिच्या मतान काहीच नको ऐकून, तू काही हिच्या मतान करू नको काही. मी मॅट नाही आहे वा ताई, तूच आहे मॅट, म्हणूनच अशी राहिली. एवढं साधंही नाही राहिले पाहिजे माणसानं. अहो मी साधी नाही आहे, लोकांची ओळख आहे मध्ये, साधी सांगू राहिली तर त्यासारखी नाही आहे मी. हो ना घोबड तोंडी. माझ्यासोबत काय भांडू राहिली होती तिच्यासाठी? हा तू ना तर पाहिलंही नाही तिले. मी ना पाहिलं जरी नसन पण मला सागर सागर दादा विषयी चांगल्या तऱ्हेने माहित आहे. सागर दादा ना कोणत्या अशा तशा पोरीले पसंत नाही करणार. हा अशा तशा पोरीले नाही करणार तो पसंत, मला माहित आहे त्याच्यावाला, मी चांगल्या तऱ्हेने ओळखून आहे, तू नाही आहे ओळखून. जाते काय हो बाई राखी बांधली ना, राखी बांधली ना जाते बी आता. हा जबाई ऐकूनच नाही राहिले आहे ना. हा चालच म्हणते आहे ना. हो मग आता दादा कामावर गेला ना काय करू, आणि तसे तुझे जवाई नाहीच म्हणते, घरूनच बोलून बोली करून आले म्हणते आता इकडं तू राखी बांधून घे आणि मग इकडल्या इकडून मी चालला, आपण इकडं जाऊ म्हणते. सासरी नाही का माझ्या सासूच्या घरी, तिथं आल्या ना माझ्या नंदा, तर तिथं जावं लागल. मग आता इकडली बांधल्यावर तिकडं तिकडे जाणं जरुरी आहे ना. मग आता जाऊ दे ना, मग आता नाहीच म्हणते तर पाहिजो वहिनीकडे लक्ष गिक्ष देजो ज्योतीकड. हा बरोबर. आता तिला तिसरा महिना चालू झाला वाटते, खतम झाला का चालू झाला तर खतम होऊन राहिला वाटते. लक्ष देजो. काय लक्ष देऊ माय, ऐकतच नाही ते वाली तरी काय लक्ष देऊ. मग पहिले मोठी चांगली वागली बाई ते वाली ज्योती, आणि आता तर मग ह्याकडल्या वाणीच करते बापा. एक शब्द म्हणाव का इकडं तोंड करते आणि चालली जाते, बोलत नाही मात्र काही. हा आणि मग एखादी वेळेस नाही का बोलू नाही देते मग ते. हा बेकार वाटते बिचारी मला अशी करते ते तर. जतीनलाही सांगितलं होतं मी ना, जतीन म्हणे सांगतो म्हणे मी समजावून तिले म्हणे, आई म्हणे तू बोलू नको म्हणे तिले, मीच सांगतो म्हणे. तर सांगितलं त्यानं तेव्हापासून मग का नाही ते वाली अं, करते गिरते म्हणजे ऐकते गिरते, पण मग ते हो हा हे करून करून हे म्हणजे ह्याकडल्यावानी ह्याकडल्यावानी राहून राहिली अशी, म्हणजे चांगली गजगज बोलत नाही काही नाही, आणि अं, खाण्यातही तिचं हे नाही हे नाही ते नाही ते नाही ते नाही करते. अहो आई तुले समजून नाही राहिलं, तिची काहीच गलती नाही त्याच्यात. आता तिचं बालकाने ह्या अशा अवस्थेमध्ये नाही का अं, कोणासोबत चिडचिडपणा, कोणासोबत काही, तर कधी चांगली राहते कधी चिडचिडपणा असं होते ह्यावाल्या याच्यामध्ये. तू समजून घे आणि अं, अशी काही हे नको करू तिच्यासोबत. पहिलेच ते माहीत नाही का गरम दिमागाची आहे ते. हा तिच्यासोबत चांगली राहशील तर चांगली राहीन ते, नाही राहीन का ते मग मोठी हेकड आहे, पहिलेपासूनच आहे म्हणा ते वाली तशी. हा ज्योती मग पण तशी समजदारही आहे. आपण असंही कोणत्या कामाचं बा, हा जीवा असंही कोणत्या कामाचं बाप्पा एकदमच एवढं. हा अहो तिले सांगितलं का ऐकतच नाही बिचारे. हा तिच्या मायला सांगीन म्हणलं एक वेळा, तर त्या दिवशी त्या दिवशी काय कालचीच गोष्ट घेणं, त्या रोशनीचा सातवा महिना होता ना, तर तिची माय म्हणे काऊन म्हणे बडबड करता काय म्हणता म्हणे, तर घरी आहे. मी म्हणलं काही नाही बाई म्हणलं. हा गाणंच काऊन म्हणायला लावलं म्हणते मला, म्हणते तुम्हाला माहित होतं घरी आल्यावर माझ्यासोबत भांडले ते, गाणं काऊन म्हणायला लावलं म्हणते आई तुम्ही, तुम्हाला माहित आहे मला गाणं येत नाही आणि तरी म्हणायला लावलं म्हणे तुम्ही माझी बेइज्जती केली. आता याच्यात कायची बेइज्जती आहे बाई सांगा बरं. हा सांग बरं हो बाई. हा जीवा आ- आता मी म्हणलं साऱ्याच बाया म्हणून राहिल्या थोडं थोडं तर म्हण बाई म्हणलं तुला येत असन तर, तर म्हणते माझी बेइज्जतीच केली म्हणे तुम्ही. आणि सांगू मग मग आता काय बोला, आता तिच्या मायजवळ सांगा तर अजून तिची अजून माझ्यासोबत भांडण मग ते. जाऊ दे नाही तू काय तेवढुल्या तेवढुल्या गोष्टीवर लक्ष देतो. अहो, नाही बिचारे कधी मार भाजी बनवून ठेवते, कधी एवढीशीच बनवते, कधी मार पोळ्या टाकून ठेवते, कधी एवढीशाच टाकते का पुरतही नाही, आणि नाही तर मग एवढं करून ठेवते का सारं वाया जाते, नुसती वा नासधूस करते. हा सारी तिच्या बापाच्या घरी तालेवंत आहे ते, आपल्या घरी कुठं एवढं आहे. आपण अं, माहिती आहे ना कसे दिवस काढले तर मग आम्ही दोघं नवरा बायकोन कसे दिवस काढले असं. आता नासधूस करायची आमची इच्छा नाही होत, उलीस वाया गेलं तर आमचं मन दुखते, कमा नाही लागत काय. हिच्या माय बापाच्या घरी अं, सर्व इले आहे तो भेटे. हा तशीच पाहिजे हे म्हणलं का तिकडून मग माय तोंड दिसन बाई, म्हणून मी म्हणतही नाही. हा पण मी म्हणत असतो तिले बाई व नासधूस तेवढ्याशा गोष्टीचाही तिले राग येते. काय सांगून राहिले बाप्पा यावाले मायाविषयी? काय आली ते चुप राह चुप राह बरं आई तू चालली का मग जीवा?
भाऊले राय म्हटलं, रवी भाऊले तर ऐकत नाही रवी भाऊ.
चाल बा, जीवा झालं असेल तर चाल बरं, चाल बरं बाई खुशी चाल.
झालं जी झालं रवी, झालं झालं. आणि तुमचीच वाट पाहून राहिली होती. आम्ही तर निघालोय दोघ्या मायले की तुम्हीच तर राहिले याच्या.
त्या बहीण माय बिन अजून नावच घेते. आम्ही जिले सारखं सुद्धा सांगून ठेवा तुम्ही. हा माय नावच घेते, पहिले नाव नाही घेत होती ना आता नावच घेते.
बाई नको घेत जाऊ ना नाव, जवळचं नाव नको घेत जाऊ ना. नाही म्हणते त्याला नाही आवडत तर काय घेतो बाई तू? तू काऊन अशी करतो बा? पहिले नाव नाही घेत होती ना, मग आता काय घेतो? राहू दे, नाव नको घेत जाऊ. नाही आवडत त्याले तर मग नाही घ्यायचं ना. कधी कधी ते घे मतानं वागायचं.
आता हिनं नवीनच लावलं ना, रवीजी रवीजी रवीजी, काय तर रवीजी होय तर पहिले अहो जावं म्हणे ना आता रवीजीच म्हणते.
नाही बाई असं नाही म्हणायचं. तू स- समजदार आहे बाई, बाकीच्या सारखी काय वागतो हो तू? नवऱ्याला नाव नाही घ्यायचं, तुम्ही आम्ही म्हणायचं. काय झालं जे म्हणलं तर तुम्हाला? हा रवी, तुमचं नाव नाही आहे का? काय हे बुढीनं मला टोमणे मारले हा जतीनच्या आईनं, हा कोणासारखं नाही वागायचं म्हणून. आता मी बोलली तर भांडण होईल मग इथं. तुम्ही आजकालच्या पोरी बाई अजबस आहे बापा. राहून जा ना जी रवी भाऊ, राहून जा ना. हा आजच्या दिवस राहून जा. मस्त स्वयंपाक पाणी मस्त पाहुणचार घेऊन सर बनवता. आले आले उठले एक दीड घंटा दोन तीन घंटे नाही झाले तर चालले बी लगेच.
नाही ज्योतिबाई, नाही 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 जमत नाही, उद्या ड्युटीवर जावं लागते. आजच इकडं हिनं राखी बांधली, आज मी गावाकडे जातो तिकडं आईच्या इकडं, तिकडून राखी बांधून तिकडून सर आपली कारच आहे ना, कारमध्ये बसून डायरेक्ट आपल्या घरी इकडं, अन उद्या ड्युटी.
बाबा आता तुम्हाला तर म्हणलं राहा बा म्हणून, तुम्ही नाही राहून राहिले तर काय करावं मग आता? जाऊ दे हो ज्योती, कायले अं, जास्त अं, हे भाव देत तर कोणत्या माणसाले भाव द्यायला लागते हे नाही समजत तुले. राहू दे. काय हे पोट्टी आता दिवसेंदिवस जास्तच बोलते. हा नाही का त्या जवळ राग येणं then बाई तडकणीच्या गालावर ठेवून.
तू चाल घरी, मग तुला सांगतो कसं राहते भाव तर. हा जीवा चाल तू घरी, घरी चाल मग सांगतो तुला कसं राहते तर. हा चार चौघामध्ये माझी इज्जत उतरवतो काय तू? हा
काय म्हणलं की मी काहीच तर नाही म्हणलं. हा असंच म्हणलं मी मजाक मजाक, तुम्हाला नाही म्हणलं मी ना. मला सांगू राहिले अजून चाल घरी काढतो. काय काढता तुम्ही? मायले सांगूनच देईन मी. हा माझ्या भावाले घेवाले येणारच नाही वापस तुमच्या घरी. मागच्यासारखीच तुम्हाला अटकून ठेवीन मग मी. हा लक्षात ठेवा तुम्ही माझ्यासोबत आता जास्त हे नका करत जातो. पैसे जीवा नाही राहिली मी ऐकेन तुमचं वालं.
तू चालतं घरी मग सांगतो तुला कसं राहते. चाल तू इथून चाल पहिले.
काय झालं जिजाबाई? काय काय तुमच्या दोघांची गुटगुट गुटगुट चालू आहे? काही नाही आई, काही नाही. चाल म्हणते लवकर जवाई, जवाईले लय घाई होऊन राहिली ना, चाल म्हणते. जाऊ दे चाल, आम्ही चाललो मग आता. चाल बरं बाहेर. चाल बापा मग आता नाहीच म्हणते तर चला बाहेरपर्यंत देतो सोडून. अन खुशी बरोबर जातो शाळेत घेत जात जातो. हा हो मामी हो, शाळेत जात असतो ना मी. हा चांगला अभ्यास करायचा बाई, हा चांगला अभ्यास करत जा, रोज शाळेत जायचं, मम्मीच्या आणि पप्पाच्या मतानं ऐकायचं. हो जी मामी हो.